नमस्कार, मी शैलेश लाहोटी, उपविभागीय अधिकारी सेलू तथा निवडणूक निर्णय अधिकारी जिंतूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025. आजपर्यंत जिंतूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025साठी अध्यक्षपदासाठी एक अर्ज व सदस्यपदासाठी आत्तापर्यंत 14 अर्ज दाखल झालेले आहेत. 17/11/2025 दुपारी 3 वाजेपर्यंत इच्छुक उमेदवार आपले अर्ज दाखल करू शकतात. शनिवार दिनांक 15/11 व 17/11 या दोन दिवशी अर्ज दाखल करू शकतात. रविवार दिनांक 16 नोव्हेंबरला अर्ज स्वीकारले जाणार नाही. या सर्व अर्जाची छाननी प्रक्रिया ही 18 नोव्हेंबर 2025 वार मंगळवार सकाळी 11 वाजता तहसील कार्यालय सभागृह येथे सुरू होईल. तरी आपण इच्छुक उमेदवारांनी तात्काळ आपले उमेदवारी अर्ज भरावे असे मी आवाहन करतो. धन्यवाद.